नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती वडवणी कापूस लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा कापूस लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple आवक सहाशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक पाचशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनवत कापूस लोकल आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाच रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल.
आखाडा बाळापूर कापूस लोकल आवक त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक पाचशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक बत्तीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. तरी होते एक एप्रिल दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.